हाय, हॅलो, नमस्ते. तर आज आपण आपला परसबागेत आलो आहे पुन्हा. तर आपण बघू शकतो, आपण मागच्या 15-20 दिवसात जे पण काही लागवड केली होती ते चेक करतो आहे आपण. तर बऱ्यापैकी कोथिंबीर, आपली लाल तांदुळक्याची भाजी, त्याच्यानंतर आपण काही बटाटे लावलेले होते, ते व्यवस्थित झालेले आहेत. त्यानंतर आपण शेपू आणि पालक एका ठिकाणी टाकलेलं होतं, पण ते पावसामुळे शेपू पालक दोघी पण गेलेत. तर त्याच्यानंतर आपण काय आंबाडीची भाजी टाकलेली होती, तर तिथं एक दोनच रोपं उतरले आहेत. त्यानंतर आपण मुळा लावला होता, त्या मुळामध्ये एक हे असं मोहरीचं एक रोप होतं, तर त्याचे जे बिया पडल्यात आणि त्या बिया हे सगळीकडे आपण जिथे जिथे आपली वेगळी भाजी लावली होती तिथे ते उतरलेत. हे बघा, कोथिंबीरमध्ये पण आपण बघू शकतो मोहरीची भाजी मस्तपैकी उतरलेली आहे. याच्यात पालक कमी आणि मोहरीचीच भाजी जास्त दिसते, बट हिवाळ्यामध्ये ती भाजी खाणे ही आरोग्यासाठी खूप चांगली, तर ही आपल्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. त्यानंतर आपण जे अळूची पानं वगैरे लावलेले होते तिथे भरपूर पानं होती, आपण कालच ती हार्वेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपली हळद आपण लावली, त्याच्यामध्ये एक छोटंसं पपईचं झाड होतं, तर ते आता बऱ्यापैकी त्याची ग्रोथ घेतलेली आहे. आपण लवकरच त्याला एक मोठ्या वेगळ्या बॅगेत शिफ्ट करणार आहोत. त्यानंतर सगळ्यात आवडता पोर्शन म्हणजे हा वेल बघू शकतो, त्याला खूप साऱ्या शेंगा लागलेल्या आहेत. लवकरच ह्या शेंगा भरल्या की आपण त्या हार्वेस्ट करू आणि त्याची मस्तपैकी एक भारी रेसिपी बनवू, एकदम साधी सिंपल. त्यानंतर हा एक पापडी वाल आहे, अजून त्याला फुलं वगैरे नाही लागलेत, पण बऱ्यापैकी वाढ झालेली त्याची, आता लवकरच त्यालाही फुलं येतील. कोथिंबीर मस्त झालेली आहे, पावसामुळे काही कोथिंबीर आपली खराब झालेली, आपण पुन्हा बी टाकलेलं, मस्त झाली आहे. आता याच्यात 4-5 ठिकाणी मला पालकाचे हे दिसतंय पालक, तर आपण उरलेल्या ज्या जागेत आहे ना अजून ते पालकाचं बी टाकून घेऊया. म्हणजे कसं पालक आपण एक एक थोडे थोडे हार्वेस्ट केली तरी चालते, तिची ग्रोथ होत असते. तर आपण याच्यात पुन्हा पालक टाकणार आहोत. ही लाल तांदुळक्याची भाजी आहे, ही खूप रेअर मिळते, सांधेदुखीसाठी ही खूप उपयोगात येणारी भाजी आहे. तर इथेही काही जागा आहे, तर आपण याच्यात बघूया, आपण लाल भाजीचं बी असेल तांदुळक्याची तर ती, नाही तर मग आपण मेथी पुन्हा याच्यात ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे काही बटाटे लावलेले होते, तर बटाट्याची मस्त ग्रोथ झाली. अजून काही ठिकाणी जागा रिकामी दिसते, तर माझं एक वेगळं प्लॅन आहे, मी तुम्हाला दाखवते की याच्यात मी काय करते ते. त्यानंतर आपली कांद्याची पात आपण 3 वेळेस आपली खाऊन झालेली आहे. त्याच्यानंतर आपण काही ठिकाणी वांगे लावलेले आहेत, त्याची पण बऱ्यापैकी मस्त वाढ झाली आहे. इथे पण काही आपण वांग्याचं रोप लावलेलं आहे, ते पण लवकरच मोठं होईल आणि त्यालाही आता फुलं लागत आहेत. बघू आता त्याला वांगेही लागायला स्टार्ट होतील.
आता लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की हे काय बिया मी लावलेल्या होत्या. तर मला एकाने सांगितलं की उडीदाचं झाड आहे. तर बघूया मोठं झालं त्याला कशा शेंगा लागतात त्या. आणि आपली मिरची प्रत्येक वेळेस इथे एक 2-3 मिरच्या तरी नेहमीच असतात आणि खूप तिखट आहे. It's a लवंगी मिरची. त्यानंतर आपण थोडंसं एक पुदिन्याचं थोडंसं एक काय म्हणतात काठी अशी आपण रोवली होती, ती तिथे बघू शकतो मस्तपैकी पुदिना झालेला आहे ते. आता इथे जे चवळीचे जे शेंगा होत्या, चवळीचा वेल आता जायला आला आहे, त्याने भरपूर आपल्याला फळं दिली आहेत. तर आता ह्या मातीचा उपयोग आपण दुसरे रोपं लावण्यासाठी करणार आहोत. काही दिवसांनी आपल्याला हे काढून टाकावं लागणार आहे. ही आपली तुळस आपल्या परसबागेतील, आपल्या परसबागेची खरं तर ही शान आहे, ही अशीच सदा भरत राहो. तर आता थोडंसं काम करून घेऊया आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you for watching.